नमस्कार. आज आपण एका खूप ओळखीच्या आणि गमतीशीर मराठी म्हणीचा अर्थ जरा खोलात जाऊन पाहूया.
नमस्कार. कोणती म्हण?
काखेत कळसा गावाला वळसा. ऐकली असेलच तुम्ही?
हो, नक्कीच. खूप प्रचलित आहे.
तर ही म्हण नेमकी काय सांगते, आपल्या आयुष्यात कुठे लागू पडते, याचा आज आपण विचार करूया.
छान विषय आहे.
सुरुवात एका अनुभवाने करूया. म्हणजे अनेकदा होतं असं, माझाच मोबाईल एकदा हरवला होता. म्हणजे मला वाटलं हरवलाय.
अच्छा.
हो, घरभर शोधला, आईला विचारलं, बाबांना विचारलं, कुठेच नाही. आणि मग शेवटी कळलं.
कुठे होता?
हातातच होता.
अरे देवा!
तेव्हा एकदम आठवलं, अरे चा, काखेत कळसा गावाला वळसा.
अगदी अगदी. हे उत्तम उदाहरण आहे.
तर मग या म्हणीमागचा नेमका विचार काय आहे? म्हणजे कळसा म्हणजे काय नक्की, आणि ही परिस्थिती म्हणजे कशी?
कळसा म्हणजे आम, ते एक जुन्या पद्धतीचं, म्हणजे पूर्वीच्या काळी वापरात असलेलं एक भांडं असायचं.
हां.
कल्पना करा की ते भांडं आपल्या अगदी जवळ आहे, म्हणजे काखेत किंवा कमरेला वगैरे बांधलेलं.
ओके.
आणि तरी आपण ते शोधायला पूर्ण गावभर फिरतोय.
म्हणजे जवळच आहे पण दिसत नाही.
बरोबर. जी गोष्ट आपल्या अगदी आवाक्यात आहे, आपल्या जवळ आहे, तीच न पाहता, न ओळखता दुसरीकडे कुठेतरी तिचा शोध घेत राहणं, हा या म्हणीचा मूळ अर्थ आहे.
हो हो, हे तर अगदी नेहमी घडतं, खरंय.
हो ना.
म्हणजे बघा ना, चष्मा डोक्यावर असतो आणि आपण सगळीकडे शोधत असतो.
अगदी. किंवा आजकालचं उदाहरण घ्यायचं तर ते एअरपॉड्स कानात लावलेले असतात आणि आपण त्या बॉक्समध्ये चेक करत बसतो की कुठे गेले.
हां. हां, बरोबर. अगदी अगदी. माझ्या बाबतीत पण होतं हे कधी कधी.
आणि गंमत म्हणजे हे फक्त वस्तूंबद्दलच नाहीये.
अच्छा, अजून काय?
कधीकधी भावनिक पातळीवर पण आपण असंच वागतो.
हम्म.
म्हणजे आपल्याला वाटत राहतं की कोणी आपल्याला समजून घेत नाहीये, आपण एकटे आहोत वगैरे.
हम्म.
पण खरं तर काय होतं की आपण आपल्या जवळच्या माणसांशीच मोकळेपणाने बोलत नसतो. जो आधार, जी समज आपल्याला हवी असते, ती तिथेच असते कदाचित.
पण आपलं लक्षच नसतं.
बरोबर, लक्षच दुसरीकडे असतं. त्यामुळं हा अर्थ केवळ वस्तूपुरता नाहीये.
खरंय.
विचार केला तर ही म्हण म्हणजे आपल्यासाठी एक आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही.
आरसा कसा काय?
म्हणजे बघा, अनेकदा आपल्या प्रश्नांची उत्तरं किंवा आयुष्यातल्या संधी किंवा प्रेम, अगदी स्वतःची ओळख, हे सगळं आपल्या अगदी जवळ असू शकतं, आपल्या आत असू शकतं, पण आपण ते बाहेरच्या जगात शोधत राहतो.
हम्म. हो, हे खूप खोलवर जाणारं निरीक्षण आहे. याच संदर्भात एक गमतीशीर किस्सा आठवला मला.
सांगा ना.
एका मित्राने मागे व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवलं होतं, आयुष्य खूप निरर्थक वाटतंय, शांतीच्या शोधात आहे.
हम्म.
आणि त्याच वेळेला तो बाजूला मित्रांबरोबर लोणावळ्याच्या ट्रिपचा प्लॅनिंग करत होता.
अरे वा!
म्हणजे जणू काही ती शांती लोणावळ्याच्या कोणत्या तरी पॅकेजमध्ये मिळणार होती त्याला.
म्हणजे कळसा काखेतच होता, पण वळसा लोणावळ्याला.
अगदी तसंच.
हां.
मग ही म्हण वापरायची कधी? म्हणजे कोणत्या परिस्थितीत वापरणं योग्य ठरतं?
साधारणपणे जेव्हा आपल्याला दिसतं की एखादी व्यक्ती, उत्तरं किंवा एखादा सल्ला किंवा एखादी वस्तू जी अगदी समोर आहे, पण तरी ती व्यक्ती दुसरीकडे शोधते आहे, तेव्हा तिला सहज गमतीने किंवा आठवण करून देण्यासाठी म्हणता येतं, अरे मित्रा किंवा मैत्रिणी, काखेत कळसा आणि गावाला वळसा कशाला.
बरोबर. म्हणजे थोडक्यात जरा आजूबाजूला बघ असं सांगण्यासारखं.
हो, आणि इथे एक महत्त्वाचा विचार पण आहे, जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा, की असं कधी झालंय का आपल्या बाबतीत, की एखादी गोष्ट आपण खूप शोधली, खूप खटाटोप केला आणि मग नंतर लक्षात आलं, अरे देवा, हे तर इथेच होतं, माझ्या अगदी जवळ होतं, पण माझं लक्षच गेलं नाही.
काय? हो, अनेकदा होतं असं.
अनेकदा खरी उत्तरं, खरी शक्ती, खरा आनंद आपल्या आत किंवा आपल्या अगदी जवळच्या परिस्थितीत, माणसांमध्ये असतो, पण आपण जगभर शोधत असतो.
हम्म.
अशा वेळी कदाचित थोडं थांबून, शांत होऊन आपल्याजवळ नेमकं काय आहे ह्याकडे बघणं जास्त गरजेचं ठरतं.
म्हणजे दूरवरच्या प्रवासाला निघण्याआधी आपली काख तपासून पाहणं महत्वाचं.
अगदी बरोबर. आपल्याजवळ काय आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा उत्तरं आपल्या अपेक्षेपेक्षा खूप जवळ सापडतात.
खरंय.
आणि याचा व्यापक अर्थ घेतला तर खरा शोध, मग तो कशाचाही असो, तो तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपल्या काखेत काय आहे, म्हणजे आपल्या अगदी निकट, आपल्या आत काय आहे याची आपल्याला स्पष्ट जाणीव होते.
हम्म.
हे फक्त वस्तूंसाठी नाही, तर आपल्या क्षमता, आपली नाती, आपले विचार, आपल्या प्रश्नांची उत्तरं या सगळ्यांसाठी लागू होतं.
म्हणजे स्वतःकडे आणि आपल्या सभोवताली अधिक सजगतेने पाहण्याची गरज आहे.
अगदी. स्वतःकडे पाहण्याची, आपल्याजवळ काय आहे हे ओळखण्याची ही एक महत्त्वाची दृष्टी ही म्हण आपल्याला देते.